हे बघ, अशा आपल्या मस्त चकल्या तयार झाल्या. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. चकलीची भाजणी करायची दाखवते तुम्हाला काय काय प्रमाण किती घेतलं आहे ते. हे तांदूळ ना मी धुवून स्वच्छ चांगले वाळवून घेतले बघा. हे ह्या वाट्यांचं प्रमाण घेऊ आपण, ह्याप्रमाणे बाकीच्या वस्तू घ्यायच्या. तर हे तांदूळ मी मोजलेले आहेत, पण तुम्हाला दाखवते किती तांदूळ आहेत ते, किती वाट्या आहेत ते. हे बघा, 1 2 3 4 वाट्या तांदूळ आहेत. हे वजनी म्हणाल तर मी मोजून 1 किलो तांदूळ घेतलेले आहेत. ही वाटी साधारण पाव किलोची असते, पण परत मोजून दाखवायचं म्हणून मी दाखवलं. हे 1 किलो तांदूळ आहेत. मी आता कढईत टाकते आणि बाकीच्या वस्तू मोजून घेते. ह्या कढईमध्ये तांदूळ घेते मी. मोठी कढई आहे, भाजता येईल म्हणून मी ह्या मोठ्या कढईतच भाजायला घेणार आहे. हे बघा, तांदूळ हे शेकतायत तोपर्यंत तुम्हाला डाळींचं प्रमाण दाखवते. गॅस बारीक केलेला आहे. आपण तांदूळ 4 वाट्या घेतलेत ना, हरभऱ्याची डाळ घेतली बघा, 2 वाट्या घेतली हरभऱ्याची डाळ. ही डाळ पण मी भाजलेलीच आहे, पण जरा परत शेकणार आहे तांदळांबरोबर. ही 2 वाट्या हरभऱ्याची डाळ घेतली, त्याच्या निम्मी उडदाची डाळ घ्यायची. म्हणजे 2 वाट्या हरभऱ्याची डाळ घेतली ना चण्याची डाळ, तर मग 1 वाटी उडदाची घ्यायची. दाखवते तुम्हाला. आधी आता तांदूळ हलवते एकीकडं, तांदूळ भाजतात एकीकडं. डाळ दाखवली मी तुम्हाला, 4 वाट्या तांदूळ घेतले तर 2 वाट्या चण्याची डाळ घेतली आणि बघा ही 1 वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली, साबुदाणा घेतला आहे बघा, ह्या डाळीच्या निम्मा साबुदाणा आहे आणि थोडेसे पोहे. पोहे दाखवते तुम्हाला किती घेतले ते मी. हे बघा, साबुदाणा आणि पोहे अगदी थोडे थोडे घेतले. तर आता हे सगळं भाजून घेते मी. इकडं तांदूळ पण भाजायला घेतलेत. चण्याची डाळ माझी जरा थोडी भाजलेली, त्यामुळे तिला काही उशीर नाही लागणार जास्त. पण तांदूळ मात्र मंद आचेवर सगळ्या डाळी वगैरे मंद आचेवर भाजून घ्यायच्या. तांदूळ तर मी धुवून वाळवून घेतलेत, पण डाळी काय धुतल्या नाही. डाळी जरा मी ह्या पांढऱ्या स्वच्छ कापडाने थोड्या पुसून घेणार आहे. उडदाची डाळ आणि मुगाची डाळ. चण्याची डाळ मी धुवून चांगली स्वच्छ वाळवून भाजलेली, त्यामुळे मग काय तिला काही करायची गरज नाही, थोडीशी फक्त गरम करायची. चला तर हे सगळं भाजल्यावर मग मी दाखवते तुम्हाला. तांदूळ चांगले भाजून घेतले बघा. आता हे कढईतले काढून घेते आणि डाळ भाजून घेते.
हे डाळ भाजलेलीच आहे, थोडीशी भाजून घ्यायची. बाकीच्या डाळी सगळं चांगलं भाजून घेते. यात धने जिरं पण भाजायचं, पण शेवटी मी दाखवते तुम्हाला भाजून झाल्यावर सगळं. सगळ्या वस्तू भाजल्या बघा. पोहे अजून कडे येते थोडेसे. बाकी मुगाची डाळ, चण्याची डाळ, उडदाची डाळ, तांदूळ, साबुदाणा भाजलं सगळं. आणि आता मी हे धने घेतले, ज्या वाट्यांनी आपण मोजून घेतले ना त्याच वाटीनं अर्धी वाटी धने घेतलेत मी. आणि त्याच्या निम्मे जिरं. हे बघा, जिऱ्याचं काय नाही, थोडंफार प्रमाण कमी जास्त झालं तरी चालतं धने जिऱ्याचं. तर आता ते धने जिरे पण भाजून घेते मी. आणि पोहे भाजलेले दाखवते, धने जिरं भाजून घेते. आता ही सगळी भाजणी ना पूर्ण गार झाल्यावर दळून आणायची. धने जिरं पण ह्यात घालणार आहे भाजून. धने भाजले, जिरं भाजून घेते. आणि मग हे सगळं गार झालं की दळून आणायचं. भाजणी भाजून गार होऊ दिली चांगली, दळून आणली बघा. आता चकल्या करायच्यात, पण चकलीला खूप उशीर लागतो, त्यामुळं मी एका दमात सगळी नाही करणार आहे, जरा थोडी कामापुरतीच करणार आहे. दाखवते तुम्हाला, कारण तितकी होणं शक्यच नाही. आता मला लागेल तेवढंच पीठ घेते. अंदाजे मोठी एक वाटी चमच्याच्या ह्याने घेते, पण एक अंदाज दाखवते तुम्हाला. 4 वाट्या झाल्या समजा या. एवढं पीठ घेते मी. हे किती असेल अंदाजे? अर्धा किलो आहे बघा, अर्धा किलो हे पीठ असेल. एवढंच करणार आहे मी, नंतर मग करेन, कारण उशीर लागतो तेवढ्या चकल्या सगळ्या करायला. इकडं पाणी ठेवते तापायला, दाखवते. ह्या कढईतच पाणी घालते मी. 2 ग्लास पाणी घालते. उकळू देते चांगलं, झाकण ठेवते. हे पाणी उकळलं, त्यात आता मी पटापट तिखट मीठ घालते. हे बघा, फक्त नुसतं लाल तिखट आहे, 2 चमचे घातलं. ओवा, तीळ, हिंग ते पण घालायचं ह्यातच. हिंग घातलं, पडला हातातनं चमचा.
ओवा घालते. आणि मीठ मीठ घातलं बघा. आणि तीळ घालते. चांगले 2 चमचे तीळ घातले. आता हे पाणी उकळलेलं आहे, गॅस बंद केला तर परातीत भिजवून घेते मी. कढईतलं पाणी थोडं थोडं घेऊन आता हे भिजवायचं आहे पीठ. हात नाही घालायचा, चमच्यानं हळूहळू थोडं थोडं घालून असं असं थोडं थोडं घालून चांगलं गोळा करून घेते. उकळलेलं पाणी गार झाल्याशिवाय गोळा करता येत नाही, पण तो नीट गोळा करून घ्यायचा. सगळं पाणी घालून घेतलं मी. आता नंतर लागलं तर मग थोडंसं साधं पाणी घालून गोळा करून घ्यायचा. चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि जरा गार झालं की मग गोळा करून घ्यायचा. मग चकल्या करायला घेऊ आपण. गोळा करून घेतला बघा, हाताला चटके बसतात. जरा गार होईपर्यंत थोडंसं मळून मळून मग घेतलं. आता 15-20 मिनटं थांबते जरा, बाकीचं काहीतरी उरकेपर्यंत मग चकल्या करायला घेऊ आपण. पीठ बघा भिजवून ठेवलं होतं ना आपण, बराच वेळ झालं. आता करायला घेते. चकल्या कशा करायला जरा वेळ उशीरच लागतो. तेव्हा साचा माझ्या ह्या साच्यातच करणार आहे. चकलीची ताटली घेतली ही. थोड्या थोड्या करूनच तळणार आहे. ते कसं जास्त वेळ ठेवून पण नाही चालत, तर ह्या पांढऱ्या कपड्यावरच ठेवते करून करून आणि तशाच तळेन मग. पीठ दुसऱ्या कशात तरी काढून घेते. तेल ठेवले तापायला. पीठ गॅस बारीक करते तेलाचा. कोणी कोणी काय करतात, खूप मोठ्या मोठ्या करतात, पण जरा मी मीडियमच करणार आहे. कठीण असतं हे दाबणं म्हणजे. अशा जरा मीडियमच करते, खूप मोठ्या मोठ्या नाही करत.
हात चांगले दुखून येतात चकली करता करता. पिठाने कडक मळलेले ना, थोडंसं मऊ करून करून घ्यायला लागतं. इतक्याच करून घेतल्या, तळून घेते. थोड्या थोड्या करूनच तळाव्या लागतात. मी तरी तसंच करते, म्हणजे थोड्या करून थोड्या तळते. चला आता तळायला घेते. तळायला घेऊ. तेल तापले, गॅस अगदी बारीकच ठेवावा लागतो. लगेच हलवायच्या नाहीत त्या. हे बघ, अगदी मंद आचेवर सावकाश तळायला लागतात ह्या चकल्या. आता करून घेतल्यात तेवढ्या तळते आणि मग परत दुसऱ्या करते. सगळ्या करून घेते.
झाले सगळ्या चकल्या करून आपले. हो, चकल्या सगळ्या करून झाल्या आपल्या. बराच वेळ लागला. कशा वाटल्या कमेंट करून सांगा. आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील. तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.